कि होम्योपैथी चूतिया बनाने का धंधा है।
Being there is no evidence it works.
So no, I don't agree.
Slow acting medicine fast acting cancer cells में कैसे काम करेंगे?
मित्रांनो, असे भरपूर सारे व्हिडिओज तुम्ही इंटरनेटवर बघितले असतील आणि युट्यूबवर पण असे खूप सारे पॉडकास्ट आहेत ज्यामध्ये होमिओपॅथीला गंभीररित्या क्रिटिसाइज केलं जातं आणि ते सगळं ऐकून बघून तुमच्या पण मनामध्ये हा निरागस प्रश्न नक्की निर्माण होत असेल की अरे खरंच होमिओपॅथी काम करते का, का खरंच होमिओपॅथी फेक आहे? तर मला फक्त एक मिनिट द्या आणि त्या एका मिनिटामध्ये मी तुम्हाला चार पाच अशा गोष्टी सांगेन की ज्या गोष्टी ऐकून तुमचे सगळेच्या सगळे प्रश्न कायमचे निघून जातील. नंबर एक, मित्रांनो, संपूर्ण जगाच्या पाठीवरती ॲलोपॅथी नंतरची दोन नंबरची चिकित्सा पद्धती किंवा औषधोपचार पद्धती आहे, त्याचं नाव आहे होमिओपॅथी, कारण होमिओपॅथी फेक आहे. नंबर दोन, मित्रांनो, संपूर्ण जगामध्ये इन्क्लुडिंग भारत ऐंशी ते नव्वद पेक्षा जास्त देशामध्ये होमिओपॅथी यूज केली जाते. म्हणजेच ऐंशी ते नव्वद देशापेक्षा जास्त देशामध्ये होमिओपॅथीवर विश्वास ठेवला जातो, कारण की होमिओपॅथी फेक आहे. नंबर तीन, मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये दोनशे साठ ते दोनशे सत्तर पेक्षा जास्त होमिओपॅथिक महाविद्यालय आहेत आणि होमिओपॅथिक महाविद्यालय ज्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतात, ज्याचं नाव आहे आयुष मंत्रालय, ते मंत्रालय जवळपास नऊशे ते हजार कोटीच्या दरम्यान प्रत्येक वर्षी होमिओपॅथी महाविद्यालयावर खर्च करते. तर एवढा खर्च करायची काय गरज आहे जर होमिओपॅथी फेक आहे? आणि एक बोनस पॉईंट तुमच्यासाठी मित्रांनो, जेव्हा होमिओपॅथी जनक डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन यांना विचारण्यात आलं की खरंच होमिओपॅथी फेक आहे का, आम्ही कसा विश्वास ठेवू, तेव्हा त्यांचं उत्तर काय होतं माहिती आहे तुम्हाला?
इस्तेमाल करे फिर विश्वास करे.
चला तर मग होमिओपॅथीबद्दल अशा नवीन नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी आणि आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आजच चॅनलला फॉलो करा.